नमस्कार. PCODचा चौथा भाग म्हणजे आपलं डाएट हे PCODसाठी कसं कारणीभूत असतं. आपलं डाएट आजकाल कार्बोहायड्रेट प्रधान झालेलं आहे. कार्बोहायड्रेट्स म्हणजेच स्टार्च आणि शुगर्स. स्टार्च आणि शुगरसुद्धा कन्व्हर्ट होऊ शकते फॅटमध्ये. फक्त फॅटच फॅटमध्ये कन्व्हर्ट होतं असं नाही, तर आज आपलं जे डाएट कार्बोहायड्रेट प्रधान झालेलं आहे ते पूर्णपणे फॅटमध्ये कसं कन्व्हर्ट होतं ते मी सांगते. आपली टेंडन्सी, आपण जेव्हा जास्त गोड पदार्थ किंवा कार्बोहायड्रेटयुक्त पदार्थ खातो, म्हणजे भात, पोळी, ज्वारी बाजरीची भाकरी किंवा नाचणी हा भाग आपल्या डाएटमध्ये जास्त असतो आणि भाजी आणि आमटीचं प्रमाण कमी असतं किंवा आपल्या आहारामध्ये मांसाहार नसतो, तेव्हा आपलं शरीर प्रोटीन कॅलरी मालन्यूट्रिशनपासून सफर होतं. आपल्याला प्रोटीन कॅलरी मालन्यूट्रिशन होतं, म्हणजे आपल्या शरीरामध्ये प्रोटीन कमी बनतात. हे सगळं अन्न, कार्बोहायड्रेट प्रधान अन्न पचवण्यासाठी शरीराला इन्सुलिन जास्त पाठवावं लागतं. हे इन्सुलिन जास्त प्रमाणामध्ये आलेलं हे ह्या सगळ्या कार्बोहायड्रेटला फॅटमध्ये कन्व्हर्ट करतं. ही बनलेली फॅट आपल्या पोटाच्या ठिकाणी, ओमेंटम ज्याला आपण म्हणतो, पोटाच्या ठिकाणी ही फॅट स्टोअर केली जाते किंवा त्याचा संग्रह केला जातो. आणि ह्या फॅटमधनं ॲडिपोकायनेज नावाचं एक एन्झाईम बाहेर पडतं. ॲडिपोकायनेज, ॲडिपोज म्हणजे जाडी, कायनेज म्हणजे बनवणारा. म्हणजे आपल्या आहारामधनं जे काही येतं ते सगळं हा ॲडिपोकायनेज टिश्यू फॅटमध्ये एन्झाईम फॅटमध्ये कन्व्हर्ट करतो. हे फॅट नंतर शरीराला आणखी इन्सुलिन सिक्रीट करायला प्रोत्साहित करतं. जास्त इन्सुलिन, जास्त फॅटचं प्रमाण, जास्त ॲडिपोकायनेज, ॲडिपोकायनेजमुळे जास्त इन्सुलिन, असं एक विशेष सर्कल बनत राहतं आणि आपलं शरीर या सर्कलमध्ये अडकून जातं. आता ह्या सर्कलमधनं बाहेर कसं पडायचं? तर प्रथिनं आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपण घालायला पाहिजे. म्हणजे जर आपण एक पोळी घेतली तर त्याच्या चौपट प्रमाणामध्ये आपण भाजी आणि आमटी घ्यायलाच पाहिजे. म्हणजे भाजी आणि आमटी मिळून ह्या पोळीच्या चौपट व्हायला पाहिजे. दुसरी पोळी घेतली तर परत चौपट भाजी आणि आमटी आपण घ्यायला पाहिजे. भात घेतला तर परत चौपट भाजी आणि आमटी आपण खाल्ली पाहिजे. जर मांसाहारी असाल तर चिकन, फिश, अंडी जे काही कराल ते कमी तिखट करा. त्याच्याबरोबर तुम्ही भात नाही खाल्लात, पोळी, भाकरी काही नाही खाल्लात तरीसुद्धा चालतं, कारण मांसाहारी जे प्रोटीन असतात ते कंप्लीट प्रोटीन असतात.
पण व्हेजिटेरियन प्रोटीनमध्ये फक्त भाजी आणि आमटी खाऊन तुम्हाला पूर्ण प्रथिनं मिळत नाही. एक चतुर्थांश त्याच्या तुम्हाला पोळी किंवा भात काहीतरी एक कार्बोहायड्रेट खायला लागतं, ज्या योगे ते कम्प्लीट प्रोटीन होतं. हे शाकाहारी आणि मांसाहारी प्रोटीनमधला हा फरक आहे. त्यामुळे हा फरक समजून ज्या दिवशी तुम्ही शाकाहारी खाता त्या दिवशी पोळीच्या चौपट भाजी आमटी, दुसऱ्या पोळीच्या परत चौपट भाजी आमटी, आणि मांसाहार खाणार असाल तर नुसतं चिकनचं तुम्ही सॅलड करू शकता, स्टर फ्राय चिकन करू शकता किंवा रस्सा जर चिकनचा केलेला असेल तर तो कमी तिखट करून त्याच्याबरोबर एखादी कोशिंबीर खाल्ली तरीसुद्धा आपलं काम भागतं. पण आपल्या आहारामध्ये प्रथिनं जर वाढली नाहीत तर PCOD असणाऱ्या व्यक्तीचं वजन कमी व्हायला सुद्धा खूप त्रास होतो आणि वजन उलट वाढतच जातं. म्हणून सिरम इन्सुलिन जर कमी करायचं असेल तर आपल्याला आपल्या आहारामध्ये प्रथिनं वाढवली की ऑटोमॅटिकली वेगस नर्वमधनं आपल्या मेंदूमध्ये मेसेजेस जायला लागतात की हा व्यक्ती आता कमी कार्बोहायड्रेट खात आहे, प्रोटीन जास्त खात आहे, तर इन्सुलिनचं प्रमाण आवरा, एवढं जास्त काही पाठवू नका. मागेच सांगितलं होतं, हे उरलेलं जे इन्सुलिन आपल्या शरीरामध्ये असतं ते इथे मुरमं, केस गळणं, जाडी वाढवणं हे सगळे प्रकार ह्या जास्त इन्सुलिनमुळे होत असतात. तर वेळीच सावधान व्हा आणि आपल्या मुलींना PCODबद्दल सांगा आणि तुमच्या काहीही शंका असतील तर Supraja तुम्हाला मदत करायला कायम उभी आहे.